नमस्कार, Supriya's Kitchen & Lifestyle तुमचं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी कशी बनवायची ही पाहणार आहोत. त्यासाठी निवडताना त्यात काही काड्या असल्यास त्या आपण काढून टाकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये जर आपण ती भाजी नीट करतो तेव्हा ती झटकून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये बऱ्याचशा अळ्या असण्याची शक्यता असते. आणि ही भाजी अजिबात धुवायची नाही, कारण त्यामधली आम निघून जाते आणि ही थोडीशी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस चालू करून कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण ठेचून घेतलेला लसूण आहे ते घालून घ्यायचे. लसूण थोडासा परतून झाल्यानंतर इथे आपण हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये घालून आपल्याला थोडीशी ती परतून घ्यायची आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता हे छान परतून झाल्यानंतर इथे आपण जी हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी आहे ती चिरून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता थंडीचा महिना चालू आहे तर बाजारामध्ये ही हरभऱ्याची कोवळी पाने सहज मिळतात. तर आता इथे आपण भिजवून घेतलेली तुरीची जी डाळ आहे ती आपण ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही डाळ मी साधारण 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यामधलं पाणी काढून आपण आता ही यामध्ये घालून हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं ही भाजी शिजू द्यायची आहे. ही भाजी कोवळी असल्यामुळे लवकर शिजते. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घ्यायचे. थंडीच्या दिवसात हरभऱ्याच्या पानांची भाजी खाणे म्हणजे आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक मानले जाते, कारण या भाजीमध्ये vitamin, protein, fibre, iron, calcium आणि पोटॅशियम यासारखी आवश्यक पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे आपल्या शरीराला एक छान ऊर्जा मिळते. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. त्याचसोबत इथे चवीनुसार मीठ घालून ही भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून साधारण 3 ते 4 मिनिटं आपल्याला पुन्हा ही भाजी शिजवून घ्यायची आहे. ही भाजी कोवळी असल्यामुळे लवकर शिजते, याला अजिबात जास्त टाइम लागत नाही. तुम्ही हा व्हिडिओ जर लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. तुमचे काही सजेशन असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही भाजी छान आहे जी शिजली गेलेली आहे. तुम्ही ही भाजी चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान आणि मस्त अशी टेस्ट लागते. ही भाजी तुम्ही जरूर ट्राय करून पहा आणि कशी होते हे मला कमेंटमध्ये सांगण्यास अजिबात विसरू नका. Thank you.